जिल्ह्यातील शाळा-महाविद्यालयात 26 डिसेंबरला वीर बाल दिवस साजरा करण्याची सिकलीकर शीख समाजाची मागणी. येणाऱ्या 26 डिसेंबर रोजी चार साहिबजादे यांच्या अतुलनीय बलिदानाच्या स्मृतिप्रित्यर्थ जालना जिल्ह्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांमध्ये वीर बाल दिवस साजरा करण्यात यावा, अशी आग्रही मागणी एका निवेदनाद्वारे जिल्हाधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आलंय की शिखांचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंहजी यांच्या चार साहिबजाद्यांनी धर्माच्या आणि राष्ट्राच्या संरक्षणासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली. या थोर वीरांची स्मृती आणि त्यांचा पराक्रम प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनात कायम राहावा या उद्देशानं जिल्ह्यातील शैक्षणिक संस्थांमध्ये हा दिवस साजरा होणं आवश्यक आहे. 26 डिसेंबर हा दिवस भारतीय आणि धर्माच्या रक्षणासाठी दिलेल्या सर्वोच्च बलिदानाचं प्रतीक मानलं जातं. 1704मध्ये याच दिवशी साहेबजाद्यांनी परकीय आक्रमणानुसार न झुकता हौतात्म्य पत्करले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या शौर्याला मानवंदना देण्यासाठी 26 डिसेंबर हा दिवस वीर बालदिवस म्हणून घोषित केला. भारताचा बालदिवस हा मानवतेसाठी बलिदान देणाऱ्या चार साहिबजाद्यांना समर्पित असायला हवा, जेणेकरून येणाऱ्या पिढीला त्यांच्या वीरतेची प्रेरणा मिळेल, असं या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनावर सिकलीकर शीख सामाजिक कार्यकर्ता संतोष कलानी, सतनाम सिंग टाक, संदीप सिंग भादा, आकाश सिंग बावरी, करण सिंग भौंड, कुलदीप सिंग जिन्नी इत्यादींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला असे निवेदन दिलेले आहे की जालना जिल्ह्यात 26 डिसेंबरला सिक्कोचे दहावे गुरु गुरु गोविंद सिंगजी महाराज यांचे चार सुपुत्र शहीदी झालेले होते. यांच्या वीर बाल दिवस म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिल्ली कारागृहामध्ये कार्यक्रम ठेवला होता. आज जालना जिल्ह्यातही आम्ही चार साहेबजादे यांच्या वीर बाल दिवस प्रत्येक शाळा व कॉलेजमध्ये व्हावा अशी जिल्हाधिकारी मॅडमला आम्ही निवेदनामार्फत केला आहे. मी सिकलीकर शीख सामाजिक कार्यकर्ता संतोष सिंग कलानी.